नमस्कार शिक्षक मित्र हो, आज आपण शालार्थ वेतन प्रणाली अंतर्गत जे आपण पगार स्लिप, आपली पेमेंट स्लिप आपल्याला पाहिजे असते, तर ही डाउनलोड कशी करायची याबद्दल ऑलरेडी एक व्हिडिओ मी बनवलेला होता, परंतु या व्हिडिओमध्ये अजून डिटेलमध्ये आपण त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर शालार्थ वेतन प्रणाली अंतर्गत पे स्लिप मिळवण्याचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग आहे प्रत्येक शिक्षकाला वैयक्तिकरित्या लॉग इन करता येणं. यासाठी युजर नेम म्हणून त्या ठिकाणी त्या शिक्षकाचा शालार्थ ID टाकून लॉग इन करून त्यांना स्वतःची पेमेंट स्लिप पाहता येईल. म्हणजे वैयक्तिकरित्या पाहायचं असेल तर शालार्थ ID टाकायला लागेल. आणि दुसरा ऑप्शन आहे त्या शाळेचं लॉग इन करून, म्हणजे शाळेचा जो मुख्याध्यापकांसाठी जो युजर ID आणि पासवर्ड, त्या शाळेचा जो DDO code आहे त्या DDO कोडने लॉग इन करून शाळेमध्ये जेवढे शिक्षक आहेत त्या सगळ्यांच्या पेस्लिप आपल्याला तिथूनही प्राप्त करता येतात. हे असे दोन मार्ग आहेत. तर आता पहिला मार्ग जो आहे तो वैयक्तिक शिक्षकाचा जो आहे त्याच्यानुसार आपण पाहणार आहोत. यासाठी आधी आपल्याला काय करायचं आहे तर आपला शालार्थ ID टाकून आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. आपला वैयक्तिक लॉग इन जो युजर ID आणि पासवर्ड आपण टाकून हे केलेला आहे, तर याकरिता वैयक्तिकसाठी जो पासवर्ड होता परत एकदा मी तुम्हाला सांगतो की वैयक्तिक लॉग इन करायचं असेल तर या ठिकाणी शालार्थ ID टाकायचा आहे. पहिला अंक 02 हा आहे आणि शेवटी पण शेवटचे चार अंक हे सुद्धा, शेवटचे चार डिजिट हे सुद्धा अंक आहेत, त्याच्यामुळे ह्याप्रमाणे आणि कॅपिटल अक्षर आपले जो शालार्थ ID आपला आहे तो बरोबर एंटर करायचा आहे. आणि सुरुवातीला जर तुम्ही पासवर्ड टाकत असाल तर डिफॉल्ट पासवर्ड आहे IFMS 123, default password आहे IFMS 123. आणि कॅप्चा जो आहे तो एकदा रिफ्रेश करून नवीन जो कॅप्चा येईल तो कॅप्चा आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर या ठिकाणी लॉग इन झालेला आहे. या ठिकाणी पासवर्ड बदलण्यासाठी सांगितलं जाईल. जर डिफॉल्ट पासवर्ड असेल तर तुम्ही एकदा पासवर्ड बदलून घ्या, जेणेकरून तो दुसरा कोणीही लॉग इन आपल्या शालार्थ ID घेऊन लॉग इन करू शकणार नाही. एकदा मात्र पासवर्ड तुम्ही चेंज करून घ्या. जो डिफॉल्ट पासवर्ड आहे तो न ठेवता दुसरा पासवर्ड तुम्ही बनवून घ्यायचा आहे. आणि मग त्यामध्ये गेल्यानंतर वर्क लिस्ट, एम्प्लॉई कॉर्नर आणि एम्प्लॉई पे स्लिपमध्ये जाऊन आपल्याला ज्या महिन्याची पे स्लिप पाहिजे ते आपण या ठिकाणी जाऊन घेऊ शकतो.
आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. जर आपण सलग एकाच शाळेमध्ये आहोत तर आपल्याला या ठिकाणी बघा 2019, 20, 21, 22, 23, 24 अशा एवढ्या वर्षाच्या आपल्याला पे स्लिप मिळतात. परंतु जर आपली बदली झाली असेल, समजा आपण काही वर्ष, एक वर्षापूर्वी किंवा 2 वर्षापूर्वी जर आपण बदली करून आलोय किंवा काही महिन्यांपूर्वी, तर या शाळेमध्ये आपण जेव्हापासून कार्यरत आहोत तिथून पुढच्याच या शाळेमध्ये ज्या महिन्यापासून आपला पगार निघलाय तेवढ्याच पे स्लिप आपल्याला या लॉग इनला दिसणार आहेत. मग याच्या अगोदरच्या जर पे स्लिप तुम्हाला पाहिजे असेल, समजा मी या शाळेमध्ये या जून किंवा एप्रिल 2024 पासून कार्यरत आहे आणि मला मार्च 2024 ची जर पगार दाखला पाहिजे असेल, पे स्लिप पाहिजे असेल, तर ती मला अगोदरच्या शाळेचं लॉग इन करून त्या मुख्याध्यापक लॉग इन मधून ती प्राप्त करता येईल, ती मला या ठिकाणी घेता येणार नाही. उदाहरणार्थ मी आता 2023च्या आधीची जी एखादी पे स्लिप तुम्हाला मी उघडून दाखवतो, तर there is some problem असं येतं, म्हणजे आधीच्या पे स्लिप येणार नाही. हा, जर आपण सलग त्याच शाळेमध्ये आहोत तर मात्र आपल्याला पे स्लिप मिळेल. आणि दुसरं, ज्या महिन्याची तुम्हाला पे स्लिप पाहिजे त्या महिन्याचा पगार झालेला असला पाहिजे आणि त्याची व्हाउचर एंट्री झालेली पाहिजे, तर आपल्याला त्याची पे स्लिप मिळू शकते. जर समजा अजून पगार झाला नसेल, व्हाउचर एंट्री झाली नसेल, तर त्याची पे स्लिप आपल्याला भेटत नाही. तर आता ज्या महिन्याचा पगार झाला असेल तो टाकून आपण व्ह्यू salary स्लिपला क्लिक केल्यानंतर salary स्लिप येते, त्याचे आपण प्रिंट काढू किंवा PDF सुद्धा सेव्ह करू शकतो. तर अशा प्रकारे हे झालं वैयक्तिक लॉग इनने कसं पाहायचं हे. आता दुसरा प्रकार मी तुम्हाला सांगतो मुख्याध्यापक लॉग इन मध्ये. तर त्यासाठी शाळेचा DDO code असतो, त्या DDO कोडनुसार आपल्याला लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन करत असताना जो नेहमीप्रमाणे जो कॅप्चा येतो तो रिफ्रेश करा, नवीन कॅप्चा घ्या आणि मग एंटर करा, जेणेकरून लॉग इन सहज होईल. लॉग इन झालेला आहे. आता आपण शाळेचं लॉग इन केलेलं आहे. आता शाळेच्या लॉग इन मध्ये गेल्यानंतर रिपोर्ट्समध्ये पेरोल आहे आणि मग त्याच्यामध्ये पे स्लिप आहे. आता ज्या महिन्याची पाहिजे तो महिना आपण सिलेक्ट करायचा, वर्ष सिलेक्ट करायचा आणि आता हे डेझिग्नेशन आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही काही सिलेक्ट करायची गरज नाही. डायरेक्ट एम्प्लॉई नेम मध्ये यायचं. एम्प्लॉई नेम मध्ये आल्यानंतर जेवढे त्या शाळेत शिक्षक सध्या कार्यरत आहेत त्यांची नावं दिसतात. ज्यांची पे स्लिप पाहिजे त्याला त्या नावाला क्लिक करायचं आणि खाली जनरेटला क्लिक करायचं, तर संबंधित शिक्षकाची पेस्लिप आपल्याला इथूनही प्राप्त करता येते. अशा प्रकारे आपल्याला शाळेच्या लॉग इन मधून सुद्धा पेस्लिप मिळवता येते. दुसरं, शाळेच्या लॉग इनला आणखी एक आपण काम करू शकतो. जर समजा वैयक्तिक शिक्षकाचं जे लॉग इन आहे, जर समजा एखादा शिक्षक आपला पासवर्ड विसरला असेल तर आपण वर्क लिस्टमध्ये जाऊन रिसेट एम्प्लॉई पासवर्डला क्लिक करू शकतो आणि मग त्या ठिकाणी त्यांचा जो shalarth ID आहे तो shalarth ID टाकून या ठिकाणी ते त्यांचं लॉग इन पुन्हा मिळवू शकतात. आपण या ठिकाणी त्यांचा shalarth ID टाकून बघूया. मग तिथे त्यांचं नाव येतं आणि अपडेट पासवर्डला क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यांचा जो पासवर्ड आहे तो डिफॉल्ट पासवर्ड होऊन जातो आणि मग ते लॉग इन करू शकतात. म्हणजे जर कोणाला पासवर्डचा इश्यू असेल वैयक्तिक लॉग इन करिता shalarth ID ने, तर ते मुख्याध्यापक लॉग इन करून स्वतःचा जो पासवर्ड आहे तो डिफॉल्ट करून पुन्हा चेंज करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला पे स्लिप मिळवता येते. याबद्दल जर आणखी काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.